कोणाचा तरी वाढदिवस आहे, त्याची शॉपिंग करायची आहे आम्हाला. कोणाचा वाढदिवस आहे? Cocoचा बर्थडे आलाय ना, तर Cocoसाठी आता शॉपिंगला जायचंय Cocoला घेऊन. हो ना कोको? कोको ते बघा. हो, कोणाचा बर्थडे आहे? तुझा वाढदिवस आहे, मग तुला ड्रेस घ्यायचा नवीन. <laughs> काय बोलतो? नवीन ड्रेस घ्यायचा, पॉपॉयला पण घ्यायचा, पॉपॉयला पण घ्यायचा आणि त्याला पण घ्यायचा. हाय कर सगळ्यांना. हाय हाय, असं असं करायचं. हाय बाबड्या, असं कर. हाय, नीट कर ना सोना, तुला येतं ना? कोको हाय कर सगळ्यांना, हाय कर. कोको शॉपिंगला जायचं ना आपल्याला, लवकर हाय कर. हाय हाय. गप्प बसू मी, मग कोण बोलेल तुझ्या ब्लॉग मध्ये? कोण बोलेल? तू तुला बोलता येतं? तुला बोलता येतं? अरे बापरे, हे बघा कसं उभा राहिला आता पूर्ण. आणि मला बोलतोय लवकर बाहेर घेऊन चल. त्याला कपडे घातले ना नवीन, तर मग चाललंय त्याचं की त्याला घेऊन जायचं आता. हो ना कोको? कुठे जायचं? जायचं भुरभुर जायचं. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, कुठे जायचं? कुठे जायचं सांग लवकर. तुझ्या वाढदिवसाला तू काय करणार आहे रे कोको? कोको तुझ्या बर्थडेला तू काय करणार आहे कोको? तुझ्या बर्थडेला तू काय करणार आहे? खेळणार आहे तू आमच्या सोबत? काय खेळणार आहे? पॉपॉयला घेऊन जायचं आपण. कुठे आहे पॉपॉय? कुठे आहे पॉपॉय? कुठे आहे? तिकडे पडलेला आहे. हा, तो तेच बघतोय आता. पॉपॉयला पण कपडे घ्यायचे? घ्यायचे ड्रेस पॉपॉयला? कोको पॉपॉयला ड्रेस घ्यायचे? चालला आता पॉपॉयकडे. आण आण त्याला आण, आवाज देतो. झोपलाय तो. कुठे झोपला? टीव्ही लावू त्याच्यासाठी, टीव्ही बंद केलाय ना. पॉपॉयला बघायचा का तुला बघायचा टीव्ही? टीव्ही लावू? तुला बघायचा टीव्ही? तुला बघायचा आहे? कुठे टीव्ही दाखव. चल ना ग मम्मी, जाय मम्मीला घेऊन ये जाय.
काय बोलतो, काय बोलतो तू? काय? चल ना पिल्लू, झालं ना माझं सोना.
चला.
कोकांग भूर जायचं आपल्याला. चला मी चाललो, मी चाललो, मी चाललो.
टा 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 टा. काका,
काका
पप्पा, आ मामा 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 मामा, का मम्मा, तत्ता. म्हणजे जरा पकडा, माझं लायनर खराब होईल.
चल कोको चल. या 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 या. Happy birthday to you, happy birthday to you. आमच्या कोकोचा वाढदिवस येतोय ना, कसं खुश आहे मग तू. कुठे करायचं बर्थडे तुला कोको?
चलो. थांबलाय पाऊस, थांबला, फॅनचा आवाज येतो.
नेमकं जायचं वेळ आली आणि पाऊस जोरात झालाय. नाही पाऊस चालू आहे, इकडून खिडकी उघडी मला माहिती ना.
मग जवळच आहे ना, चला ना.
बापरे, ओलं होऊन जायचं.
हा.
त्या कोकोच्या बर्थडे पेक्षा तुझी जास्ती चालली घाई.
मग मलाच तयारी करावं लागते ना माझी.
हो बरं आहे. चल कोको, दरवाजा खोलो कोको.
कॅमेरा पुसा.
ताकद लावतोय तो पूर्ण ताकद दरवाजा खोलण्यासाठी.
घेतली गाडीची चावी तुम्ही?
हो हो घेतली, चल.
मी घराची घेते.
हा टाटा कर, टाटा बाय बाय. हे बघा आम्ही शॉपिंगला आलो तर तिथे एक सेल चालू आहे, त्यांनी त्याच त्या सेलचे बलून कोकोला दिला. ओह गुड लक, गुड लक. आवडला तुला गुब्बारा? बलून आवडला तुला? टिंक चिकिंग टिंक चिकिंग टिंक चिकिंग टिंक चिकिंग टिंक चिकिंग. <laughs> आता पूर्ण मॉलमध्ये असंच फिरणार आहे आम्ही. हो ते पण आहे, ते पण आहे, ते पण. कोणतं बघितलं?
हा मला खूप आवडला, म्हणजे त्याच्यासाठी बर्थडे गिफ्ट माझ्याकडून.
मला पण खूप आवडला. बापरे, मग माझ्याकडून एक बर्थडे गिफ्ट घे ना.
जाम भारी, जाम भारी, मला मस्त. पण तो
दाखव ना प्रॉपर असा.
दाखवते मी त्याला, व्यवस्थित करते दाखवण्यासाठीच.
तुला आवडतो का रे कोको? तुला आवडला?
हे बघा, छान आहे ना?
खूप मस्त आहे. कॅमेऱ्यात माहित नाही कसं दिसतंय पण प्रत्यक्षात जाम भारी दिसतंय.
कोको घालून बघू का तुला?
तुला आवडला का रे?
ट्राय करू एकदा, ट्राय करूया प्रीतू आपण.
करायचं ट्राय?
जर आला नाही तर उगाच कशाला, बरोबर की नाही?
हो.
चला.
पोरगा इतकं कपडे बघण्यात व्यस्त आहे की हे बघा फुगाच हरवला त्याने.
कुठे टाकला तुम्ही?
कुठे गेला रे फुगा तुझा? आणि ती नळी नाही काढू देते आता तो.
तुमचं लक्ष नाही
का लक्ष नाही?
तुमचं लक्ष नाही त्याच्या फोन.
काय कुठं कुठं लक्ष ठेवू?
चला, ट्रायल चालू आहे त्याच्या आता. त्याला कपडे वेअर केले प्रियाने.
बघू दे, मी दाखवते.
नाही नाही
हं, चला दाखवा कसं दिसतं माझा राजा. थोडं उजेडत आहे ना इथे.
उजेडात आहे.
बघू Coco.
हा काय बाबा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. बर, अरे हे बघ, हे बघ, हे बघ.
ए खाली नको बसू ड्रेस. चांगलं दिसतोय ना ड्रेस प्रीतू?
हो मस्त दिसतंय.
राहू द्यायचा, पण अं, छोटा होतोय ना खूप.
राहू दे, राहू दे त्याला घे. मग मोठी साईज घे ना एक.
नाही, तेवढीच एक होता. चल आरशात दाखवते तुला.
Cocoला मेन्स ट्रायल रूम मध्ये आणलंय, त्याचे पण ट्रायल घ्यायची ना.
<laughs> चल इकडे या.
हा हे बघा, हे डॅडाची रूम. इथे डॅडाने चेंज करत होता ना. हे बघ कसं दिसतं Coco. सुंदर बाळ, सुंदर बाळ.
हो, हे बघ Cocoचा ड्रेस. मागे जा थोडासा, अजून इथे जा समोर.
आवडला तुला? आवडला? आवडला तुला? आवडला तुला ड्रेस Coco? Priya ते बाहेर काढून आता मला इथं.
<laughs>
चुपचाप बसायचे Coco, जास्त बडबड नाही करायची. शुप शुप चुप, चुप, तू चुप बस, चुप बस, चुप बस, चुप बस, तू चुप बस. कोकांग चुप बसायचे, चुप चुप चुप
काय झालं? बिस्किट भरून
चुप. त्या बाय चुप पाय, इकडे पाय. <laughs> चुप चुप. मला पण चुप करता येतो. हा बरं, मी चुप होतो, मी चुप होतो. आलो Cocoला घेऊन आम्ही घरी आणि Cocoची शॉपिंग राहून गेली कारण त्याची साईजच मिळत नव्हती.
तो ड्रेस छान होता ना प्रीतू?
मला ड्रेस खूप आवडला, पण तो त्याला खांद्यांमध्ये किती टाईट होत होता बघितलं का त्याला? हा हे बघ असं आहे ना Coco.
खांद्यांमध्ये नव्हता होत, इथे.
तुला आवडला तुझा ड्रेस? तुला आवडला होता
हो, तुम्ही घेऊन दिला नाही पण, कारण मला बोलता येत नाही आणि मी काय बोलू पण शकत नाही.
Coco? तुला आवडला का ड्रेस सांग. आवड, इकडे बघ, इकडे बघ. तुला ड्रेस आवडला होता का? इकडे बघ ना Coco, लवकर लवकर बघ. तुला ड्रेस आवडला होता?
तुला आवडला होता का नाही पिल्लू ड्रेस सांग मला.
जाऊ दे, तू सांग, तू सांग, नाही बोलत तो.
त्याला आवडला होता, खूप सुंदर दिसत होता ड्रेस, तर तुम्ही बघितला असेल.
पॉपॉयला आणायचा होता ड्रेस, पॉपॉयला ड्रेस घ्यायचा होता. काय गप्पा मारत असेल का? टीव्ही लावू, टीव्ही लावू, टीव्ही बघायचंय तुला?
ते ते टीव्ही ला बोलतोय.
अरे बाप रे, जाम टीव्हीचा शहाणा झाला तू.
टीव्ही ला पोपोय पोपोयला बघायचं.
पॉपॉय बघायचं तुला? पॉपॉय त्याचा मित्र आहे बरं का, त्याला लय प्रेमाने म्हणतो. किती रडत असला ना तरी ते त्याच्याकडे लगेच, हा त्याला बघितलं का लगेच स्माइल करतो.
तेव्हा कसं चिटकून बसतो त्याला. जवळ घे त्याला, पोपोयला जवळ घे,
पप्पी घे, पोपोईची पप्पी घे
पा घे. अरे बापरे.
तेव्हा. <laughs>
हुशार आहे पोपोय, बाळ आहे Cocoचं, ते छोटं बाळ आहे ना.
अरे बापरे, लास्ट तर आज Cocoसाठी एक सरप्राईज आहे, पण ते पुढच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला बघायला मिळेल. हो ना कोको? काय रे बाबा, ए, काय करतोय तू? कोको मम्मीला किचन मध्ये मदत करतोय. कोको, ए कोको, आता बघा बरं का कसं रडला. ठेव ठेव, चला चला, सरका बाजूला, चला चला.